वडूज येथील भाजपच्या लाडकी बहीण सन्मान सोहळ्यासाठी हजारो महिलांची उपस्थिती लाभल्यामुळे विरोधकांच्या पोटात पोटशूळ. लाडकी बहीण योजनेमुळे शरद पवारांच्या पोटात दुखतंय, आमदार जयकुमार गोरे. बारामतीचे लोक मुलींसाठी स्थळ शोधायला माण खटावमध्ये यायला लागलेत. वडूज प्रतिनिधी आपला सातारासाठी मिलिंदा पवार.
हक्काच्या बहिणीचा हक्काचा आमचा भाऊ देतोय, कोणी कुणाच्या खिशातला देत नाही. आणि मला सांगा, आमच्या बहिणीला 1500 रुपये दिले, शरद पवारांच्या पोटात दुखायचं काय कारण आहे का हो? आहे का? आहे का? मग यांच्या पोटात का दुखतंय? सगळं फुकट मिळतंय असं सांगताय. अरे कोण कुणाच्या खिशातलं देतोय? हे माझ्या भगिनीच्या हक्काचं आहे आणि म्हणून भगिनीला द्यायचा निर्णय सरकारने घेतला आहे. आमच्या सुप्रियाताई महिला आहे, त्या सुप्रियाताई सुद्धा सांगतात, अरे कशाला बहिणीला फुकटची सवय लावताय, ही सवय काय चांगली नाही. सुप्रियाताई, फुकटचं खायची सवय फक्त तुम्हीच लावून घ्यायची, बाकी माझ्या बहिणीला अडचण यायचं कारण काय हो? आता अशा अनेक योजना आमच्या बहिणींच्यासाठी सरकार आणलेल्या आहेत. इथून पुढे 5 वर्ष माझ्या भगिनीच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येत राहतील. आणि मी आपल्याला शब्द देतो, भारतीय जनता पक्षाचं सरकार जर पुन्हा आलं, येणारच आहे. येणार ना? सांगा एकदा हात वर करून, येणार का? एवढ्या बहिणींचा हात जर लागला, अरे हनुमानाने एक बोटावर पर्वत घेतला होता. माझ्या एवढ्या बहिणींची ताकद एवढी आहे, तर एवढे हात लागले तर सरकार कसंही निवडून येईल आणि रेकॉर्ड ब्रेक मताला निवडून येईल. पण मी तुम्हाला आपल्या मनापासून या ठिकाणी सांगेन, सरकारनं बहिणींना दिलं तर काय क्रांती घडते याचं मूर्तिमंत उदाहरण मी माझ्या बहिणींना सांगणार आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र भाऊनं एसटीचं तिकीट माझ्या महिलांना अर्ध केलं. अर्ध्या तिकिटामध्ये माझ्या भगिनी आता एसटीचा प्रवास करताय.